नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, NEET UG 2025चे निकाल जाहीर झालेले आहेत. अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या मनासारखे मार्क पडले, अनेक विद्यार्थ्यांना काही कमी मार्क पडलेले असतील, परंतु जो काही आता तुमचा स्कोअर आलेला आहे तो तुमचा फायनल स्कोअर असेल व या स्कोअरनुसारच आता पुढे तुम्ही जो काही कोर्स निवडणार आहात त्या कोर्समध्ये तुमचं ॲडमिशन होणार आहे. त्यामुळे जो काही तुमचा स्कोअर आलेला आहे त्याला एक्सेप्ट करा व त्यानुसार पुढे निर्णय घेण्यासाठी सुरुवात करा. या व्हिडिओमध्ये आपण QUALIFYING CRITERIA संदर्भाने माहिती घेणार आहोत. म्हणजेच मिनिमम किती मार्कवर विद्यार्थी क्वालिफाय आहे व MBBS पासून ते BMS आणि BHMS पर्यंत ॲडमिशन घेऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एका विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड पाहत आहोत. या विद्यार्थ्याला 294 मार्क आहेत. तसेच या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 4,61,421 आहे. जर आपण QUALIFYING CRITERIAचा विचार केला तर जेही विद्यार्थी ओपन आणि EWSमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना जर 144+ मार्क असतील तर असे विद्यार्थी NEET UG 2025 qualify आहेत. तसेच जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, OBC, SC, ST या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना जर 113+ मार्क असतील तर असे विद्यार्थी अगदी MBBS पासून ते BMS आणि BHMS पर्यंत ॲडमिशन घेण्यासाठी पात्र आहेत. तसेच जे विद्यार्थी फिजिकली हँडिकॅप आहेत म्हणजेच PWD candidate आहेत या विद्यार्थ्यांचा जर QUALIFYING CRITERIA आपण पाहिला तर जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरी आणि EWSमध्ये आहेत व फिजिकली हँडिकॅप आहेत असे विद्यार्थी 127+ मार्कवर NEET qualify आहेत. तसेच OBC, SC, ST या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 113+ मार्कची गरज आहे. जर या विद्यार्थ्यांना MBBS पासून ते BMS आणि BHMS या कोर्सेसपर्यंत ॲडमिशन घेण्याची इच्छा असेल तर. ओव्हरऑल जर आपण QUALIFYING CRITERIAचा विचार केला तर ओपन आणि EWSसाठी हा 144+, तसेच जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी 113+ मार्कचा यावर्षी QUALIFYING CRITERIA आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.
तसेच जो काही आता तुमचा स्कोर आलेला आहे, ऑल इंडिया रँक आलेला आहे, त्यानुसार तुमचं कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या कोर्ससाठी ॲडमिशन बसू शकतं या संदर्भाने सविस्तर माहितीसाठी तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकता. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या नोंदणीपासून ते ॲडमिशन मार्गी लागेपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जाईल. बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. ज्याही गरजू विद्यार्थ्यांना आमची मदत हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.